हो, आता अर्ज भरला आम्ही. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, RPI आणि रासपाच्या वतीने सर्वांनी मिळून आम्ही आज अर्ज भरला आहे. आणि नंतर आता DCM, CM साहेब आणि दोन्ही DCMची पंकजताईची सभा आहे. 2:30 वाजता सभा चालू होईल.
आपण उमेदवारी महायुतीतून भरली, काय वाटते निवडणूक कशी होईल?
काय नाही, महायुती भरल्यानंतर जनतेच्या ह्याच्यात आपण दरबारात न्याय मागल्या जातोय. जनता ठरवल काय करायचं, पुन्हा दिल्लीला पाठवायचं आणि पुन्हा घरी पाठवायचं, ती जनता परभणीतली जनता ठरवल. जनतेला विनंती करणं आता जवळजवळ आजपासून 26 दिवस आम्हाला वेळ आहे, 25 दिवस वेळ मिळतो. 25 दिवसात जेवढं जेवढं आम्ही 2100 पोलिंग बूथ आहेत त्यातपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जी निशाणी भेटणार आहे ती महायुतीकडची निशाणी असणार आहे का आपली रासपची निशाणी असणार आहे?
काय वाटते निवडणूक?
रासपाचे असेल शक्यता करून आताच डिक्लेअर करणं योग्य नाही, पण शिट्टी, सफरचंद आणि रोड रोल मागितले, त्या तीनमध्ये एक चिन्ह कुठलं तरी मला मिळेल.
कमळ चिन्ह नाही.
नाही नाही, कमळ नाही. Thank you.